मित्रांनो, आज गंगाखेड बाजारमध्ये खिल्लारी गोरे आलेत बघा. नंबर एक आहेत, दिसायला चांगले आहेत बघा, लईच भारी आहेत. बघू शकता तुम्ही कसले पांढरे दिसायला आहेत, पांढरे शिपट. अंडी कुचली नाही अजून त्यांचे, दोन्हीची अंडी कुचली नाही बघा. असे दिसायलेत बघा दोन्ही गोरे. एक थोडा पातळ आहे, एक चांगला आहे बघा. दिसायला दोन्ही चांगले. समोरून दाखवतो बघा. मामा कोणत्या गावाचे आहेत?
दादा ह्याचं तिवट नाही.
तिवटण्याचे आहेत का?
हो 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 नाही, हे दुसरं, हे चौसष्ट.
आदत आहे दोन्ही. हे दुसरं ते चौसं.
हो.
किंमत किती यांची?
हा, किंमत आता नव्वद.
नव्वद का?
हो हो, होईन बैठकीत कमी द्यायचं.
लई कमी सांगितलं मामा, कमी जास्त होईल ना?
हो हो हो.
चालेल ना? तुमचं नाव सांगा बरं.
दगडू तुकाराम आडे तिवटना.
काय काय?
दगडू तुकाराम.
दगडू तुकाराम आडे तिवटना.
हा, आडे तिवटना. हा हा, अठ्ठ्याण्णव बावीस बारा बारा अडुसष्ट सोळा.
मोबाईल नंबर सांगा बरं. अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस बारा अडुसष्ट सोळा. चालेल मग कमी.
कोणी लावून द्यायचे खात्रीने.
हां, गरीब आहे ना एकदम.
गरीब गरीब कोणी धरायचे.
हे- हे- धरून दाखवा बरं, दात दाखवा त्यांचे.
हो.
छत्री ठेवून द्या ना, छत्रीनं भ्यायले. एक एकाचे दात दाखवा त्यांचे.
पण आपण युट्यूब का
हां, युट्यूब बघा, हे दुसरंच आहे बघा, त्याचे दाखवा.
दोन दोन दात दोन.
हाईट सेमच आहे बघा त्यांची, शिंग बी सेम आहे. जर पोळ्याला कोणाला पाहिजे असेल तर आज आणि उद्या दोनच दिवस आहे बघा.
वापर हो, वापर दोन दिवस लावून द्यायचे हे दुसरं.
हे बी दुसरंच आहे बघा, दोन्ही दुसरं दुसरंच आहे इथं. दुसरंच आहे, राहू द्या, बांधून टाका. दोन्ही दुसरेच आहेत, चांगले आहेत बघा. कामाला समजा चालतंय ना कोणत्याही कामाला का?
अरे भाऊ, लावून द्यायचे कोण्या कामाला, टाकाटाक चालला लावून द्यायचे.
मामा गॅरंटी दिली कामाची, मारायची समजी गॅरंटी.
हो.
जर पाहिजे असेल तर नंबर दिला आता, कॉ कॉल करू शकता. चांगले.